नमस्कार मंडळी, आज रविवार. 2 दिवसापूर्वीच आपले देव महोदय पर्वासाठी मालवणला गेले होते. तो महोदय पर्वचा कार्यक्रमाची समाप्ती म्हणजे समराधना म्हणतो, समआराधना मालवणीमध्ये आपण पटकन बोलताना समराधना म्हणतो. ती समराधना आज आमच्या रामेश्वर मंदिरात असा. तर आपण आता ते लिहिलं असं तर समराधनाच्या अगोदरची पूर्वतयारी जी असताना ती बघूया. त्याच्यात एक गणेश पूजा असता, महाभोजन असता पूर्ण गावात. त्यासाठी गावातील ग्रामस्थ काय काय करतायत, कशी मेहनत घेत आहेत, त्याची पूजा अर्चा कशी करतायत, त्याची आपण माहिती घेऊया. हे बघा, हे आपला रामेश्वर मंदिर तुम्ही बघितलं असाच. हे बघा, इथे जाणते मंडळी कालच्या कार्यक्रमाला झालेला व्यवहाराची हे करतायत.
हे पण माझं काय म्हणणं आहे, ए वाडी वाईचा.
मी दिलं. <laughs>
कोण येलो रे?
हे बघा, संजीव आमचो खोबरा कास किसून देता. हे वरती तिकडे कांदे टोमॅटो कापूत, आपण जाऊया तिकडे. हे कोटीकर सुद्धा इथं आता बटाटे कापून दिले आणि त्यांनी बघा, हे बघा सर. त्याच्या अगोदर आपण आधी रामेश्वराचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. हे बघा, ही रामेश्वर प्रसन्न रामेश्वराची मूर्ती बघा, जी आपली पालखीसोबत गेली होती ते या ठिकाणी ठेवलेली आहे. ही बघा, सुंदर अशी मनमोहक मूर्ती आहे. दशावतारी म्हणजे दशा हात असलेली मूर्ती आहे. ही आपली तरंगकाठी इथे विराजमान केलेली आहे. हे बघा, इथे दिलीप वगैरे सर्व आता आपली पालखीचं सजवली होती ती पुन्हा काढून ती पूर्ण ज्या ठिकाणी होती त्या ठिकाणी ठेवण्याचा काम चालू आहे.
बाबा इथे महाप्रसादाच्या देवाच्या प्रसादासाठी पानांची, केळीच्या पानांची तयारी करतात. धुवून बिवून एकदम व्यवस्थित लाईनीत लावून ठेवतात, म्हणजे मगे आयत्या वेळा घाई नको म्हणा.
देशांकडसून जाऊन येऊया, देशांकडसून जाऊन येऊया.
हा हा इले 2 मिनिटं थांबा. हां इले हे बघा भटजी काका इथे प्रसाद करतायत, देसाई प्रसाद करतायत हे बघा. इथे आपल्या वरच्या माळ्यावरती सुद्धा जेवणाची तयारी चाललेली असा, ती मी तुमका दाखवतोय. खरंच म्हणजे ह्या मुलांचा ॲप्रिशिएशन करूचा तेवढा कमीच असा. हे बघा, हे आमचो
ए बाबू काय जातं ऐसून सांगा फरसान आणि आणू वानियाकडसून.
जेवणाच्या ह्याच्यातलो म्हणजे जेवणाचे अरेंजमेंट करण्यातलो एक हिरो म्हणजे निल्या.
नमस्कार
त्याच्यानंतर दुसरो आपलो हिरो असा दौलत दळवी.
बाबू, मेन आचारी, मेन आचारी.
त्याका दौलत दळवी कोण ओळखाचो नाही, पण तुम्ही बाबू विचारशात तर बाबू आमच्या पेढीयातलो. आणि ह्यो असा आमचो रुपेश पिळणकर. माका ह्या मुलाची खूप म्हणजे म्हणजे सगळ्यांचीच असा, पण सगळ्यांचे सगळेजण भरपूर वर्षापासून काम करतो, पण पिळणकर जो ज्या आत्मीयतेने आणि ज्या प्रेमाने आणि त्याने स्वतःचा व्यवसाय धंदा बंद ठेवून तो मुलगा देवाच्या सेवेसाठी पूर्णपणे त्यांनी सगळ्या यांच्या टीमने, संतोष पण यांच्यामध्ये आहे, त्यांनी या जेवणाची पूर्णपणे जबाबदारी घेतलेली आहे. म्हणजे 3-4, 4-5 जेवणं. बाबू किती जेवणं केलात?
चार चार चार.
4. ह्या चौथा का? हे बघा 4 जेवणं केली आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून.
हा एक मिनिट.
हे बघा यांच्या सहकार्यासाठी सुद्धा रव्यासाठी हे पप्पू पण त्यांच्या सहकार्यासाठी यांचं पण मोठा हातभार असा जेवणाच्या ह्याच्यासाठी, त्यांनी पण त्यांच्या वेळेप्रमाणे येऊन त्यांना आपल्या या कामात मदत करतात. हा मुलगा पण बऱ्याच वेळ काम त्यांच्यासोबत आहे. हे इकडे जेवणासाठी जी पूर्वतयारी लागतात, कांदो, टोमॅटो, लसूण बिसून काढून, हे देववटकर गावकर. हो, तुमचं पूर्ण नाव कसा?
महेश घनश्याम दळवी.
महेश गणेश दळवी.
घनश्याम दळवी. महेश घनश्याम दळवी.
हा, महेश गणेश श्याम दळवी, घनश्याम दळवी, घनश्याम, महेश घनश्याम दळवी.
घनश्याम घनश्याम.
आणि हे आमचे रवी काका काटापुरातले, ते टोमॅटो कापतात, त्यांनी पण भरपूर मेहनत घेतलेली असं ह्या आजचा कार्यक्रम म्हणण्यापेक्षा हा जो कार्यक्रम पूर्ण झाला 3-4 दिवसाचा, त्याच्यासाठी त्यांनी सुद्धा खूप इनिशिएटिव्ह घेतलेली असा, म्हणजे पाठपुरावा केला नाही, होईना होईना होता होता सगळ्यांच्या पाठीलागान वगैरे त्यांनी त्या काम केलेलं असा. त्याबद्दल सगळ्यांचे यांचे सगळ्यांच्या यांच्या प्रयत्नांमुळे आपल्या ह्या सगळा शक्य झालेला असा.
किती पडतो? सगळे पडतो तर आणलं का नारळ?
फोड फोड.
फोड आणि फोड फोड फोड.
हा, घेतले तर तसं उघडं राहील तर चालेल. रात्री आपण बंद करू. तुमचं काम झालं की फक्त ओढून घ्यायचं. सगळं मुंबईला पाठव, सगळं.
ए तीर्थ किती आडवाटा दी आमची जाऊन बोल बोला आणि सांग, मग माणसा परत येतील, नाही तर कमी होतील.
ॲडव्हर्टाईज. हां, जेवण करूक माणसं भेटतात म्हणून. हां,
बोललंच का इतकीच आमचे.
हे बघा आमचं दीपक आणि ज्ञानी पण असे ॲड झालो परत. आता इले ते.
संजय आणि मी हरेसून तुझं नाव घे. संजय आणि तुझं नाव पेढे असून तुझा.
आणि हडे आमचो पोपलो पेडियेकारी येते सगळे, पोपलो आणि संजू
हे बघ, हे बघ, हे जेवण करतो अंकार बरे दिसतात आज.
नेहमीच बरेच असतात ते.
काय नेहमीच बरे दिसतात ना.
काम करतो खोबरा कापताना बरे दिसतात.
हे का बाळा दळवी आपले पालखी आपली कालची रामेश्वराची मूर्ती घेऊन जी मालवणला गेली होती ती आत्ता व्यवस्थित साफसूफ करून पुन्हा ते पॅक करून ठेवत आहेत, म्हणजे जेणेकरून त्याच्या घाण लागू नये म्हणून. एवढी काळजी प्रत्येकाने घेतली ना तर सगळं काही एकदम सोपं होण्यासारखं आहे.
हे परत तीर्थाला जातानाच वापरणार.
अच्छा, हे बघा, रामेश्वर मंदिराकडे गणेश पूजा झालेली आहे. मी जरा वरती जेवणाच्या इथे राहिलो, त्याच्यामुळे मला हे भेटलं नाही. आपण आता रवळनाथ मंदिरात जाऊ. हो, तर रंगांची सुद्धा पूर्ण पूजा करण्यात आलेली आहे. देवळात जाऊया आपण. आपण आता रवळनाथ मंदिराच्या इथे जाऊया. त्या ठिकाणी भटजी काका पुढे चालले आहेत गणेश पूजा करण्यासाठी. 3 ठिकाणी पूजा होते, रामेश्वर मंदिर, रवळनाथ मंदिर आणि मला वाटतं दळी बस आहे त्या ठिकाणी.
ज्याचो अधिकार असा तो आपला त्यांनी त्याचो घेवचो, आमचा काय म्हणणं नाही. ज्या अर्थी शिकार झाली 32 नैवेद्य आम्ही इथे केले. आपला काम पुढचं सुरळीत देवान केला, आपणा पुढे वाद नको.
तो ता सांगता म्हाका.
आणि इथे ऐका हो.